मुंबईमध्ये पुढील 3 तासांसाठी पावसाचा रेड अलर्ट. मुंबई आणि उपनगरामध्ये जोरदार पाऊस. नवी मुंबई, पनवेलमध्ये सुद्धा पावसाला सुरुवात. रायगडमधील उरणमध्ये मुसळधार पाऊस. मुसळधार पावसानं रस्त्यावर पाणीच पाणी, तर कल्याणमध्ये साचलं पाणी. हिंजवडी परिसरात पाणी साचल्याचा व्हिडिओ सुप्रिया सुळेंनी केला शेअर. हिंजवडी फेज 2 परिसरात मोठ्या प्रमाणात साचलं पाणी, उपाययोजना करण्याची सुळेंची मागणी. राज ठाकरेंच्या सभांना गर्दी, मात्र मतांमध्ये परिवर्तन होत नाही, तर उद्धव ठाकरेंना मतांमध्ये परिवर्तन करण्यात यश. शिवसेना मनसे युतीच्या चर्चांवर पुण्यामध्ये अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवारांचं मोठं वक्तव्य. राज ठाकरेंनी घेतली पत्रकारांची फिरकी. शिवतीर्थ बाहेर येताच राज ठाकरेंनी पत्रकारांना बोलावलं. मातोश्रीवर चाललोय, राज ठाकरेंकडून पत्रकारांची फिरकी. उद्धव ठाकरेंचा मुलगा पावसाळ्यात जेलची वारी करू शकतो. डिनो मोरिया प्रकरणावरून नितेश राणेंचा हल्लाबोल. अभिनेता आणि कंत्राटदार डिनो मोरियाला पुढील आठवड्यात ईडी समोर हजर राहण्यासाठी समन्स. महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये विधानसभा निवडणूक फिक्स करून जिंकण्याचा भाजपचा डाव, राहुल गांधींचा आरोप. हे वक्तव्य पराभवाच्या मानसिकतेतून, बावनकुळेंचा घणाघात. या विधानाकडे लक्ष देण्याची गरज नाही, फडणवीसांचीही टीका. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील मास्टरमाइंडला कॅनडातून अटक. लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंधित झिशान अख्तरला कॅनेडियन पोलिसांनी पकडलं. पाकमधील डॉनच्या मदतीनं परदेशात पळाल्याची माहिती. Beed च्या लेकीचा पुण्यात छळ. मुलगी जन्मली म्हणून घराबाहेर काढलं, चारित्र्यावरही संशय. पतीसह चौघांविरोधात गुन्हा दाखल. Yavatmal मध्ये 21 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्रानं हत्या. जुन्या वादातून 4 जणांनी केली भर रस्त्यात हत्या, 3 जण अटकेत. गुजरातच्या सुरतमध्ये 27 वर्षीय तरुण हृदयविकाराच्या झटक्यानं बसल्या जागीच कोसळला. उपचारांआधीच मृत्यू. 5 दिवसांपूर्वीच झाला होता साखरपुडा. भागवत एकादशी निमित्त आळंदीमध्ये माऊलींच्या तर देहूमध्ये तुकोबांच्या समाधी मंदिराला आकर्षक सजावट. देशी विदेशी फुलांच्या सजावटीसाठी वापर, तर दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी.